नमस्कार मित्रांनो, बघा पाचवं प्रकरण आहे नियमित रेखाकृतीत वर्तुळे अंतर्लिखित करणे. त्यातलं 18वं वाक्य बघा, चौरसात एक वर्तुळ अंतर्लिखित करणे. प्रश्न बघा, 6 सेंटीमीटर बाजूचा चौरस काढून त्यात चारही बाजूंना स्पर्श करणारे अंतर्वर्तुळ काढा. आपल्याला 6 सेंटीमीटर बाजूचा चौरस काढायचा आहे आणि त्यात चारही बाजूंना स्पर्श करणारं अंतर्वर्तुळ काढायचं आहे. त्यासाठी मित्रांनो 6 सेंटीमीटर बाजू प्रथमतः काय करा, पट्टीच्या सहाय्याने काढा. 6 सेंटीमीटर अगदी तंतोतंत, हे बघा घेतलं. आता अशा वेळेस मित्रांनो तुम्ही काय करा, 6 सेंटीमीटर बाजू काढा, त्याचे बिंदू निश्चित करा. तर बिंदूला नाव द्या तुम्ही, AB नाव दिलं तरी चालेल. ओके, AB नाव द्या, दिलं. आता ज्यावेळेस आपल्याला चौरस रचना करायची असते त्यावेळेस ए पासून डाव्या बाजूला ही रेषा वाढवून घ्यायची, डॉट डॉटने व्यवस्थित वाढवून घ्या, डॉट डॉटने वाढवा म्हणजे लक्षात येतं आपल्या किंवा परीक्षकांच्या लक्षात येतं. डाव्या बाजूला वाढवली, हे अंतर आपल्या मनाने घ्यायचं आहे, कारण आपल्याला ए बिंदूवर लंब काढायचा आहे. मग ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. हे कंपासमधलं जे अंतर आहे ना ते आपल्या मनाने घ्यायचं आहे मित्रांनो. बघा हे आपल्या मनाने घ्यायचं आहे. केले कंस AB रेषेवरती, इकडे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला केले कंस. ठीक आहे. आता काय करा, ह्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा. इथं बघा, इथपर्यंत निम्मा अंतर आहे बघा, या कंसात या कंसाच्या मधलं हे निम्मा अंतर आहे. निम्म्यापेक्षा जास्त घ्या, एवढं घ्या अंतर, बघा व्यवस्थित बघा. हां, आणि वरच्या बाजूला कंस करा. केला कंस, ओके. मग कंस केल्यानंतर ह्या कंसावरती कंपासचं टोक ठेवा बघा, आणि तो कंस छेदून घ्या. छेदला, ओके. मग आता पट्टीच्या सहाय्याने ए बिंदू आणि हा छेदन बिंदू अगदी तंतोतंत जोडा. घ्या जोडून व्यवस्थित जोडला, तंतोतंत जोडला, ओके. आता मित्रांनो तुम्हाला ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि बी एवढं अंतर घ्यायचं आहे. घेतलं आणि ए बिंदूतून बी एवढं अंतर घेऊन ए बिंदूतून वरच्या बाजूला कंस करायचा आहे. केला कंस. आता त्या कंसाला, ह्या कंसाला बघा डी नाव द्या. काय नाव द्यायचं आहे? डी नाव दिलं.
कंपासमधलं अंतर बदलायचं नाही, AB एवढंच अंतर ठेवायचं आणि ह्या डी बिंदूतून इकडे उजव्या बाजूला असा कंस करायचा. बघा, केला कंस. ओके. अंतर न बदलता कंपासमधलं बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, ठेवलं. ओके. वरच्या बाजूला तो कंस छेदा. छेदन बिंदूला नाव द्या सी. काय नाव द्यायचं आहे? सी. पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या. आता चौरस रचना करून घ्या. BC तंतोतंत जोडा. त्यानंतर DC व्यवस्थित जोडा, तंतोतंत जोडा. आणि आपल्याला आत वर्तुळ अंतर्लिखित करायचं आहे. चुकलं तर सगळं चुकून जातं. ओके, जोडलं. आता ह्या चौरसाचे जे कर्ण आहेत ना, AC आणि DB हे जे कर्ण आहेत ते पट्टीने तंतोतंत जोडा. जोडा. हे बघा, ओके, DB कर्ण जोडला. आता AC कर्ण जोडा, तंतोतंत जोडा. ओके. आता हे दोन्ही कर्ण, चौरसाचे दोन्ही कर्ण ज्या ठिकाणी छेदतात त्या ठिकाणी ओ नाव द्या. दिलं. ह्या छेदनबिंदूला आपण काय नाव दिलंय? ओ नाव दिलंय. मग आता कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवा, तंतोतंत ठेवलं. मग जर तुम्ही ओ बिंदूवर ठेवलं तर ही AB रेषा दिसते बघा, AB, ह्या AB रेषेवर विशिष्ट अंतर घेऊन तुम्हाला कंस करायचं. बघा, विशिष्ट अंतर मी घेतलं आणि इथे एक बघा, हां, इथे एक कंस केला आणि इकडे एक कंस केला, केला कंस. आता आपल्याला या ठिकाणी हा एक छेदनबिंदू मिळाला आहे आणि हा छेदनबिंदू मिळाला आहे. त्या छेदनबिंदूचा उपयोग करून खालच्या बाजूला ओ बिंदूतून लंब काढायचा आहे. मग या छेदनबिंदूवर कंपासचं टोक ठेवा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन खालच्या बाजूला असा कंस करा. त्यानंतर कंपासचं टोक ह्या बिंदूवर ठेवा, तो छेदन कंस छेदला. ओके. मग आता हा छेदनबिंदू आणि हा ओ बिंदू पट्टीने सरळ जोडा, जोडला. ओके. मग या ठिकाणी AB रेषेला हा लंब ज्या ठिकाणी छेदतो त्याला पी नाव द्या. दिलं पी नाव. ओके. आता पुढे तुम्हाला कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवायचं आहे. ठेवलं. पी एवढं अंतर घ्या, कंपासमध्ये घेतलं आणि मग बघा पी एवढं अंतर घेतलं. ओके. हे बघा, पी एवढं अंतर घेतलं. आता वर्तुळाचं अंतर्लिखित करा.
केलं. अशा प्रकारे चौरस रचना करून वर्तुळ आंतरलिखित करता येते आणि ह्या चौरसाच्या चारही बाजूंना ते वर्तुळ स्पर्श करते. ओके, धन्यवाद.